सोलापुरातील टॅलेंट हे पुण्यात स्थलांतरित होत असताना सुमीत कुडल या होतकरू तरुणानं सोलापुरातच मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन I T company सुरू करत तमाम सोलापूरकरांना अभिमानास्पद आणि गौरवास्पद अशीच कामगिरी करून दाखवली आहे.
सोलापुरात मोठं टॅलेंट असून इथले तरुण उच्च शिक्षण घेऊन पुणे, बंगळुरू आणि हैदराबाद अशा मेट्रो सिटीमध्ये रोजगारासाठी जात आहेत. या ठिकाणी ते आपल्यातील एकूणच गुणवत्तेच्या बळावर मोठ्या पदावर काम करून सोलापूरच्या नावलौकिकात भर टाकत आहेत. विशेषतः I T इंडस्ट्रीजमध्ये सोलापूरचं टॅलेंट हे अग्रेसर असून सोलापुरातच I T कंपन्या याव्यात आणि इथल्या तरुणांचं स्थलांतर थांबावं आणि त्यांच्या गुणवत्तेचा सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग व्हावा अशी मागणी आणि चर्चा सातत्यानं सोलापुरात सुरू आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा ऐरणीवर आला होता आणि हा प्रचाराचा मुख्य मुद्दा देखील बनला होता. या संदर्भात लोकप्रतिनिधींकडं मोठ्या आशेनं पाहिलं जात असताना त्यांच्याकडून I T industry संदर्भात मोठ्या अपेक्षा व्यक्त होत असताना सोलापूरकरांचं इथल्या उच्चशिक्षित तरुणाईचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे सोलापुरातील एका उमद्या, धाडसी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वाटचाल करणाऱ्या तरुणानं लोकप्रतिनिधींना जे जमलं नाही ते स्वबळावरच करून दाखवून तमाम सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येकालाच अत्यंत अभिमान आणि विलक्षण आनंद वाटावा असा क्षण आणला आहे. सुमीत कुडल असं या तरुणाचं नाव असून सोलापुरात शिक्षण झाल्यानंतर पुण्यातील I T कंपनीत काम करून मोठा अनुभव घेतला. पुढे जाऊन आपल्या सहकाऱ्यांबरोबर बंगळुरू एस एल के या नामवंत कंपनीबरोबर संबंध आल्यावर याचाच एक भाग असलेल्या एव्हो ॲटोमेशनचे सी ई ओ विदुर अमीन यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेत सोलापूर आणि इथल्या युवा इंजिनियर्स यांच्यासाठी आपणाला काहीतरी करायचं आहे आणि ते किती आवश्यक आहे हे पटवून दिल्यानंतर यासाठी अमीन यांनी संपूर्ण सहकार्य करण्याचा शब्द दिला आणि मग सुरू झाली ती सोलापुरातील तरुण इंजिनियर्ससाठी खूप काही करण्याची अविरत धडपड. जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन या बळावर पाहता पाहता जुळे सोलापुरातील डीमार्ट नजीक असलेल्या कोरल बिझनेस सेंटरमध्ये सुमित कुडलनं एव्हो ऑटोमेशन ही multinational corporation I T company सुरू करत एक धाडसी पाऊल टाकलं, जे इतर I T कंपन्यांसह सर्वांसमोर नवा आदर्श निर्माण करणारं तसंच प्रेरणा देणारं ठरलं आहे. अशा या मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन I T कंपनीचा मंगळवारी सकाळी दहा वाजता कंपनीचे सी ई ओ विदुर अमीन यांच्या हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. यावेळी मनोभावे पूजा तसंच आरती करण्यात आली. या प्रसंगी या कंपनीचे chief technology officer Shankar Narayan Adiga, सर्वार्थचे founder वैभव पाटील, सोलापूरचे site leader Sumit Kudal, consultant team leader Solapur Rakesh Rampur आदींची उपस्थिती होती.
यावेळी विदुर अमीन यांनी उपस्थित पालक आणि मान्यवरांशी संवाद साधला. कंपनी संदर्भात अधिक माहिती दिली. सोलापुरात खूप काही करण्यासारखं असून या ठिकाणी काम करण्यास मोठा वाव असल्याचं ते म्हणाले. दरम्यान कंपनीत संधी मिळालेल्या सोलापुरातील युवा इंजिनियर वर्गाचे पालकही या अभिमानास्पद अशा क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. आपल्या पाल्याला सोलापुरातच I T कंपनीत काम करता येतंय ही भावना त्यांना मोठा आनंद देणारी होती. यानिमित्त पालकांनी देखील कंपनीप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि निश्चितच सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला यामुळे नवी चालना मिळेल असा विश्वास सीईओ बिदूर अमीन यांच्याशी संवाद साधताना व्यक्त केला. या प्रसंगी केक कापण्यात येऊन या ऐतिहासिक अशा क्षणाबद्दल सर्वांनीच मनापासून आनंद व्यक्त केला. दरम्यान सुमीत कुडल यांनी ही कंपनी सोलापुरात सुरू करण्यामागील उद्देश आणि प्रेरणा स्पष्ट केली. Product based multinational corporation I T company सोलापुरात सुरू होणं ही खरोखरच मोठी अचिव्हमेंट असल्याचं ते म्हणाले.
मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा कोरोनामध्ये पुण्यावरून अ, सोलापूरला आलो, दोन अडीच वर्ष तिथं मी टेस्टिंगचे क्लासेस घ्यायला चालू केलो होतो. त्याच्यामधून मी काही जणांना माझ्या थ्रू जॉब लागलेला आहे आणि मग हे सगळी आयडिया आम्ही वैभवला शेअर केली. मग वैभवनी मला अपॉर्च्युनिटी दिली बँगलोरमध्ये जाण्यासाठी. बँगलोरमध्ये माझी भेट विदुर अमीनसोबत झाली. विदुर अमीनला मी माझी सगळी आयडिया शेअर केली की जर अ, एखाद्या सोलापूरकरला सोलापूर सोडून जर बिग मेट्रो सिटीमध्ये जायचं असेल, जसं पुणे, मुंबई, बँगलोरमध्ये जायचं असेल आणि तिथं जाऊन तीस हजार रुपये पगार स्टार्टिंगला करिअरला भेटत असेल, तर at the end of every month त्यांच्या हातामध्ये पाच हजार रुपये पण सेव्ह होत नाहीत. हेच जर आपण सोलापुरात स्टार्टिंग दहा पंधरा हजारांनी करतोय आणि प्रत्येक सहा महिन्यानंतर आपण त्यांना दहा दहा हजार वाढवून देतोय. जसं आता आम्ही हायर केलं त्यांना, प्रत्येक सहा महिन्यानंतर दहा दहा हजार वाढवतोय त्यांच्या सॅलरीमध्ये आणि त्यांना पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं. मुलांना, त्यांच्या मुलींना बाहेर पाठवायची गरज नाही आहे. पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं, घरचं जेवण मिळतं, ए टू झेड सगळ्या गोष्टी इथंच राहतात. आणि सोलापूरमधून मायग्रेशन खूप होत आहे. आता तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक एका घरामध्ये एक इंजिनियर आहे. एक इंजिनियर पुण्याला गेला तर त्याच्यासोबत एक वर्षांनी का होईना पूर्ण अख्ख्या घराला जायला लागतं. त्यामुळे सोलापुरातलं पॉप्युलेशन पण कमी होतं आहे आणि सोलापुरात ऑपॉर्च्युनिटीज पण खूप कमी आहेत. सो हे माझ्यासाठी पण खूप बिग मुवमेंट आहे आणि आपल्या पूर्ण ओव्हरऑल सोलापूरकरांसाठी पण खूप मोठी मुवमेंट आहे, बिग अचिव्हमेंट आहे की सोलापूरमध्ये प्रॉडक्ट बेस्ड कंपनी येणं. आणि डायरेक्टली तुम्ही बघितलात, कुठल्या पण एम एन सी कंपनीमध्ये वीस लोक एकसाथ हायर करत नाहीत. आपण इथे डायरेक्टली वीस लोक हायर केलो आहे आणि असा सेटअप तुम्हाला सोलापूरमध्ये कुठं भेटणार नाही आहे. इवन आमचं प्लान सिक्स मंथ नंतर बाकीच्या कंपनीजना पण आणायचं प्लान आहे आणि that is still in discussion. So मला लॉंग स्टोरी शॉर्ट एवढंच सांगायचं आहे की thanks to Kapil Sharma, thanks to Vaibhav Patil, thanks to Vidur Amin, ह्या तिघांच्या सपोर्टमुळे आपलं आपली एक सोलापूरमधली proper M N C company set झालेली आहे. तो thanks to सोलापूरकर्स या.
यावेळी सीईओ बिदूर अमीन यांनी सोलापुरातील युवा वर्गात असलेल्या एकूणच टॅलेंटचं मनापासून कौतुक करताना आणि या ठिकाणी असलेल्या संधीचा, इथल्या गुणवत्तेचा सोलापुरातच चांगल्या पद्धतीनं उपयोग करून इथल्या मूळ टॅलेंटला वाव देण्याचा, सोलापूरचा विकास साधण्याचा आमचा प्रयत्न आहे असं स्पष्ट केलं.
Yeah, so Solapur has over eighteen or nineteen thousand students every year graduating. And um, many of these are from engineering, right? So when we were looking at the next site, we figured there's enough talent in this geography. Why not go to a new city rather than always doing what everyone else does in a tier one city like Bangalore, wherever else it is, Bombay, Pune. And we decided, okay, let's take a chance and try Solapur as a potential major hub for us, which is why we've decided to start this center. And we took the decision about, uh, ninety days ago. And from ninety days, you can see now the whole office is running. We've recruited twenty people. And our goal is to really figure out how to get more and more companies like ourselves to come and leverage tier three, tier four cities in India who have a huge talent base and can actually benefit rather than having to send everybody always to a city like Bangalore, Bombay, or Delhi. So that's the primary intent of why we decided to come down here.
Sir, uh, tell about our company.
Yeah, so AVO is, um, part of the S L K group, right? And we're fundamentally a technology business, also doing a little work in agriculture. But the AVO business fundamentally helps, uh, customers across the U S, the Middle East, Europe, make sure that software is delivered with the best quality, right? And we have decided that this Solapur office will be a combination of teams who are going to do customer experience, so helping customers realize the value from our products, and also down the line, work with the teams to build out doing engineering work for the core business, which allows these products to get shipped all across the world for us.
दरम्यान एस एल के ग्रुपच्या एव्हो ऑटोमेशनची शाखा सोलापुरात सुरू होत असल्यानं मोठं समाधान होत असल्याच्या भावना शंकरा नारायणा अडिगा यांनी व्यक्त केल्या.
ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಸೊಲ್ಲಾಪುರಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಎಸ್ ಎಲ್ ಕೆ ಗ್ರೂಪ್ದು ಏವೋ ಆಟೋಮೇಷನ್ ಬ್ರಾಂಚ್ ಓಪನ್ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು. ಈಗ ಎಸ್ ಎಲ್ ಕೆ ಗ್ರೂಪಿಗೆ ಟ್ವೆಂಟಿ ಫೈವ್ ಇಯರ್ಸ್ ಆಯಿತು. ಏವೋ ಆಟೋಮೇಷನ್ದು product company S L K group ಒಳಗಡೆ. ಸೊ ಇದು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷ್ನಲಿ ಈ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ನ ಯೂಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸೊ ಇಲ್ಲಿ ತುಂಬ ಟ್ಯಾಲೆಂಟ್ಗಳನ್ನ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಓಪನ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗ್ತಾಯಿದೆ.
दरम्यान एस एल के ग्रुपमधील कंपनी इथं सोलापुरात आली आणि वीस लोक एकाच वेळी घेतले ही खूप मोठी गोष्ट आहे, याचा फायदा हा सर्वांनाच होणार आहे अशा भावना वैभव पाटील यांनी व्यक्त केल्या.
आणि खूप खुश आहे मी की आज सोलापूरमध्ये आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एस एल के म्हणजे शांतनू लक्ष्मणराव किर्लोस्कर, त्यांचा जन्म इथे झालेला आहे आणि आजच्याच दिवशी इथे आका आज एकादशी आहे आणि त्याच दिवशी एस एल केच ग्रुपमधला जो एक कंपनी आहे एवो, त्याचा एक ऑफिस इथे उघडतं आहे. ते खूप छान गोष्ट आहे. आपल्याला आपले सगळे मुलं मुली इथे जन्माला येतात, इथे शिक्षण घेतात आणि जातात पुण्याला.
आणि मग तिथे वडापाव खात राहतात फक्त, बरोबर. आपल्याला घरचं जेवण मिळत नाही, आपल्याला तिथे ट्रॅफिक, तिथे सगळं महाग, ते सगळं आपल्याला पूर्ण जीवन काढावं लागतं त्याच्यातच ई एम आयमध्ये. पण जर आपण वापस आलो तर आपल्याला पुण्यामध्ये नाही काही करत, सोलापूरमध्ये काही करता येईल आणि आपल्या पॅरेंट्सबरोबर राहता येईल. आणि त्याकडून आम्ही खूप खुश आहे, कारण पहिल्यांदाच आम्ही डायरेक्ट वीस लोकं घेतले इकडे आणि वीस लोकांची बॅच सुरू झालेली आहे, ऑफिस सुरू झालेलं आहे. आणि अजून आता मी म्हणतो आहे की अजून दुसऱ्या कंपनीनी पाहावं, त्यांनी आम्हाला भेटावं, आम्ही त्यांना सांगू कसं ऑफिस उघडायचं आहे, कसं ट्रेनिंग द्यायचं आहे आणि अजून जास्ती ऑफिस आपल्याला उघडता येतील. आणि याच्यात सगळ्यांचा फायदा आहे, कारण कंपनीलाही पैसे कमी लागणार आहे. हे नसं आहे की त्यांना टॅलेंट मिळतो आहे, पैसे कमी लागतात आहे आणि ते सगळे मुलं मुली खूप आनंदात काम करतात इकडे. सो खूप धन्यवाद सगळ्यांना. सुमित इकडे आहे लोकली, त्याचे बाबा आहे माझ्याबरोबर, कपिल आहे माझा सहकारी, आणि आम्ही खूप खुश आहे. आणि आम्हाला अजून खूप सारे ऑफिस वेगळ्या वेगळ्या अशा स्मॉल साऊंड टाऊनमध्ये उघडायचे आहे.
सोलापुरातच काम करण्याची संधी मिळालेल्या तरुणाईनं देखील या कंपनीचं महत्त्व स्पष्ट करताना या ठिकाणी काम करण्याची मोठी उत्सुकता असून एवढी मोठी I T company सोलापुरात सुरू होणं अत्यंत भूषणावह गोष्ट आहे. सोलापुरातील या पहिल्या I T कंपनीमुळं इतर I T कंपन्याही निश्चितच या ठिकाणी येतील अशा भावनाही त्यांनी व्यक्त केल्या.
आणि मी डिप्लोमानंतर थोडे दिवस जॉबला पण होते आउट ऑफ सिटी, म्हणजे सोलापूरपासून लांब होते. सो मी ते एक्सपिरियन्स घेतलं आहे की घरापासून लांब राहायचं कसं असतं आणि एक्सपेन्सेस पण खूप खूप जास्त होतात जेव्हा आपण आउट ऑफ होम राहतो आणि खायचे पण सगळे तिथं गेल्यावर ते प्रॉब्लेम्स ॲटोमॅटिकली क्रिएट होतात. जेव्हा आपण कॉलेजमध्ये असतो, आपल्याला वाटत असतं की आपण दुसरीकडे जावं, लांब जावं, पण तिथे जाऊन ॲक्च्युअलमध्ये एक्सपिरियन्स घेतल्यावरच आपल्याला कळतं की आपण काय फील करतो. आणि तिथून रिटर्न आल्यानंतर आफ्टर कम्प्लिशन ऑफ डिग्री लगेचच जॉब मिळणं हे खूप आता आत्ताच्या काळात तर जॉब लवकर मिळत नाही, पण आता एओ ऑटोमेशनसारखं ॲटोमेशनसारखं कंपनी आम्हाला मिळालं, हे खरंच खूप चांगली संधी आहे आमच्यासाठी. त्याच्यासाठी विदुर सर आणि कपिल सर, वैभव सर आणि सुमित सर आणि राकेश सगळ्यांनाच thank you बोलते मी, कारण त्यांच्यामुळंच हे पॉसिबल झालं आहे. आणि सगळ्यांना खूप असं कन्फ्युजन आहे की हे स्टार्टअप कंपनी आहे, पण हे स्टार्टअप नाही आहे. ऑलरेडी हे एक proper M N C company आहे, जे प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. आपण जर आता इंटर्नशिपसाठी कुठे सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये गेलो तर तिथं आपल्याला फक्त बसून राहावं लागतं, खूप दिवस आपल्याला ट्रेनिंग पण मिळत नाही. आता आम्ही तर जॉईन होऊन एक महिना पण झाला नाही, प्रॉपर I टीचं कल्चर कसं असतं आता तुम्ही ऑफिस पण बघू शकता. प्रॉपर I T culture जसं आउट ऑफ सोलापूर जे कंपनी आहेत पुणे बँगलोरचे, सेम तसं कल्चर इथं आम्ही मेंटेन करत आहे. आणि आमच्यामुळं जर हे सोलापूरमधलं first I T company start होत आहे तर इथं पुढे अजून पण खूप कंपनी येऊ द्या अशी मी अपेक्षा करते.
की जसं की अ, मी सगळ्यात आधी AVO AUTOMATIONचं खूप आभार मानू इच्छितो आणि सुमितचं देखील, कारण सुमितनी जे आयडिया क्रिएट केलं त्यासाठी आम्हाला विदुर विदुर अमीन सरांनी खूप सपोर्ट केलं आणि त्याच्यामुळे AVO AUTOMATION company आज सोलापूरमध्ये चालू होत आहे आणि चालू झालेली आहे ऑलरेडी. आणि आम्ही इथे कामही करत आहोत. आम्हाला एक्साइटमेंट पण भरपूर आहे इथे काम करण्याची. आणि माझं कॉलेजचं बॅकग्राऊंड सांगायचं गेलं तर मी डिप्लोमा मेकॅनिकलमधून झालेलो आहे चंडक कॉलेजमधून आणि त्यानंतर मी डिग्रीला पुण्यासाठी गेलेलो. पण पुण्यामध्ये जे तीन वर्ष काढले मी तिथे हॉस्टेलमध्ये राहायचं वगैरे, पण ति तिथं म्हणजे प फॅमिलीपासून लांब राहावं लागत होतं, जे की आजकाल लो आजकालच्या स्टुडंट्सला चांगलं वाटत नाही. मग त्यानंतर मी खूप त्यानंतर पण I T courses वगैरे शिकलो. त्यानंतर मग सोलापूरमध्येच मी काहीतरी सर्च करत होतो जॉबसाठी. मग तितक्यात मला कळालं कळालं की AVO AUTOMATION इथं आलेलं आहे. मग इथे इंटरव्ह्यूसाठी आल्यानंतर माझं सिलेक्शन पण झालं. सिलेक्शन झाल्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट हे आहे की इथंच चालू झालं आहे आणि इथंच असल्यामुळं इथल्या इथं घरी पण राहता येतंच आणि आईवडिलांसोबत राहता येतं आणि हे खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी की आणि इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, जसं की सोलापूरमध्ये माहिती आहेत सगळे कॉलेजेस आहेत, ऑर्किड कॉलेज आहे, सिंहगड कॉलेज आहे, भरपूर कॉलेजेस आहेत. इथले विद्यार्थी इथं शिकून पुण्याला जात आहेत, पण त्याच्यापेक्षा बेटर आहे की आम्ही इथंच त्यांना रिक्रूट करून इथंच आय टीमध्ये आम्ही त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी देण्याची संधी देतो आहे आणि हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
AVO AUTOMATION या मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन I T कंपनीच्या माध्यमातून सोलापूरच्या सुमीत कुडल या तरुण होतकरू आणि प्रतिभाशाली इंजिनियरनं सोलापूरच्या विकासात नवा अध्याय सुरू केल्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे.